क्षणाची एक मोठी अपडेट नाशिकमधून. नाशिकमध्ये झालेल्या GST गुप्तचर विभागाच्या धाडीमध्ये मोठं घबाड सापडलेलं आहे. सॉफ्टवेअर अभियंत्यांच्या घरी काल छापेमारी झालेली होती आणि त्यानंतर आता GST विभागाच्या गुप्तचर खात्यानं कारवाई करत संशयिताला ताब्यात घेतलंय. 2 पेटा भरून युवकाकडे रोकड सापडली आहे. या संदर्भात अधिकची अपडेट आमचे प्रतिनिधी तबरेज शेख यांच्याकडून घेऊयात. तबरेज, आपण पाहतोय नाशिकमध्ये मोठं गबाड सापडलेलं आहे. हे गबाड नेमकं कशासाठी आणण्यात आलं होतं, कुठे सापडलंय, काय सविस्तर माहिती?
बरोबर आहे. कालच नाशिकमध्ये पुन्हा GST गुप्तचर विभागाचा छापा त्यांच्याकडून छापा टाकण्यात आलेला होता एका सॉफ्टवेअर इंजिनियरच्या घरी आणि त्यानंतर आता त्या छाप्यामध्ये मोठा घबाड सापडलेला आहे. जवळपास 4 कोटी रुपये सापडल्याची माहिती, प्राथमिक माहिती समोर आलेली आहे. तर त्या युवकाकडे एक कट्टा आणि 6 जिवंत कारतूस देखील सापडलेले आहे. एकूणच पुन्हा गुप्तचर विभागाची ही कारवाई नाशिकमध्ये झालेली आहे. नाशिकच्या उपनगर भागात ही कारवाई करण्यात आलेली आहे आणि आता ते जे तरुण होता त्या तरुणाला आता उपनगर पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलेला आहे. आता पुढची तपास आहे ते Nashik पोलीस करत आहे.
अगदीच धन्यवाद तबरेज दिलेल्या सर्व अपडेटसाठी.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.